So hey everyone, good morning. आणि वातावरण बघू शकता तुम्ही, खूपच फ्रेश वातावरण आहे. आणि हे आपलं शेत, मोसंबीची तोड चालू आहे आपल्या शेतामध्ये. सो आपल्याकडे सव्वाशे झाड आहे मोसंबीची आणि बाकी मग तिकडे संत्र्याचं झाड आहे. तर मोसंबीमधून सव्वाशे झाडामधून आपल्याला चा चार वर्षाची झाड आहे फक्त ही, पाच वर्ष आता लागलं आहे याला. आणि जवळपास सव्वाशे झाडामध्ये पंचवीस झाडं जर रिकामी सोडली तर पूर्ण ऑलमोस्ट शंभर झाडांवरती लबलबून माल होता. आणि आपल्याला बारा टनाची अशी मोसंबी निघेल याची आशा आहे, जवळपास अंदाज आहे. तर खूप छान अशी यावर्षीची मोसंबी होती आपली आणि रिझल्ट पण फार छान मिळाले. झाडं पण एकदम हिरवे गच्च आणि नवतीसुद्धा एकदम फ्रेश आहे. सो या झाडांना आपण फुल्ली ऑर्गॅनिक केलेलं आहे आणि सर्व ऑर्गॅनिकरित्या आपण टाकतो याला. बघू शकता तुम्ही झाडाची कंडिशन बघा, चार वर्षाचं झाड पूर्ण बहरलेलं, पूर्ण नवती साफ क्लिअर आहे. आणि तुम्हाला जर ऑर्गॅनिकरित्या शेती करायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब. तुम्ही बघू शकता की मोसंबीची क्वालिटी पण आपल्या एकदम छान आहे. बघा ही मोसंबी, सो बघा एकदम क्लिअर आहे, डाग नाही काही नाही. नियोजन केलं ना वेळेत जर प्रॉपर नियोजन केलं तर नक्कीच या प्रकारची झाडे तुमची पण होऊ शकतात चार वर्षात. आणि यावर्षी ऑलमोस्ट गळ पण खूप होती, कंटिन्यू सतत पाऊस चालू असल्यामुळे खूप जास्त गळली आहे मोसंबी. जर गळली नसती तर ऑलमोस्ट पंधरा टनाच्या जवळपास आपलं उत्पन्न झालेलं असतं यावर्षी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि आपलं शेत एकदम रोड टच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच येत नाही, कधी पण मोसंबी ही निघून जाते. आणि यावर्षी पण चांगल्या भावामध्ये मोसंबी गेली आहे, चांगले दर मिळाले आहे आपल्याला. प्रति टन जवळपास एक पंचवीस एक हजाराचा आपल्याला मिळालेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपला सर्व स मोसंबीची बाग ही फ्रेश आहे, नवती फ्रेश आहे, क्लिअर आहे एकदम, रोग नाही काही नाही आहे एकदम बिलकुल. हां, मोस लोक म्हणतात की बाबा मोसंबीमध्ये जास्त गळ होते किंवा मोसंबी ही लवकर मर होते मोसंबीमध्ये. बघा आता माझं एक झाड हे जास्त पाण्यामुळे या प्रकारे हे झालं आहे, पण अजूनही मेलेलं नाही आहे ते. त्याच्या बुडामध्ये ऑर्गॅनिकरित्या मी औषध टाकणार आहे आणि तुम्हाला याचा रिझल्ट दाखवणार आहे. पंधरा दिवसामध्ये झाड हिरवगच्च होईल. सो बघू शकता तुम्ही, जर वेळेवर नियोजन केलं ना तर मोसंबी ही गृहीत धरू शकतो की कमी वेळामध्ये जास्त उत्पन्न देते मोसंबी. सो जर कोणाला बाग लावायची असेल तर बाग लावताना सगळ्यात महत्त्वाचं चांगली कलम सिलेक्ट करा, जे न्यू सेलर झालं या प्रकारची कलम. आणि कलम बघून बाग लावताना कलम बघून तुम्ही बा जिथून ब पनेरी घेताय तिथून बघून घ्या, कारण की ऑलमोस्ट मी जी बाग लावली होती इथून चार वर्षाआधी, मला ती जवळपास म्हणजे अर्ध्यापैकी मोसंबी ना त्याच्यामध्ये डिंक्याची होती, त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला आधी आधी. त्या डिंका खरडा, त्याला नियोजन करा, व्यवस्थापन करा. त्याच्यामुळे तुम्ही चांगल्यारीत्या जर चांगली कलम घेतली तर लवकरच तुम्हाला म्हणजे तीन वर्षापासनं मोसंबी येणं चालू होते. आणि ती तिसऱ्या पहिल्याच वर्षी समजा तिसऱ्या वर्षी जर मोसंबी आली तर ऑलमोस्ट शंभर झाडावरती तुम्हाला पन्नास एक हजाराचं उत्पन्न मिळेल. त्याच्यानंतर जसे जसे झाडं ग्रोथ करतील तशी तशी मोसंबी येते. आणि मोसंबीला असं काही नाही, दरवर्षी फुटते म्हणजे फुटते, शंभर टक्के फुटते. फक्त तुम्ही उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये दोन टाईम तिचं मोसंबीचं नियोजन करायचं, तिला वेळोवेळी तीन तीन महिन्यांनी ड्रिंचिंग करायचं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मग खात, शेणखत तुम्ही टाकू शकता किंवा मग कोंबडीचं खात टाकू शकता फोडायच्या आधी. तर नियोजन जे आपण आता ही बाग तुटल्यानंतर आता एक महिना ऑलमोस्ट बाग आपली खाली राहील, एक दीड महिना, त्याच्यानंतर आपण व्यवस्थापन करू. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगेल की बागेमध्ये मोसंबीचा बहार घ्यायच्या आधी काय काय टाकायचं. तर thank you so much. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.